नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने तांदळाच्या पिठापासून कुरडई कशी बनवायची ते पाहणार आहोत. अशी ही चारपट फुलणारी तांदळाची कुरडई आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. कुरडई बनवण्यासाठी इथे मी रेशनचा तांदूळ घेतला आहे. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. तांदूळ धुतल्यानंतर चाळणीवर निथळायला ठेवायचा. त्यानंतर एका कॉटनच्या कापडावर पसरवून घ्यायचा. 3 ते 4 तास हा तांदूळ आपल्याला सावलीमध्ये सुकवून घ्यायचा आहे. तांदूळ वाळल्यानंतर गिरणीमधून दळून आणला. अशा प्रकारे तांदळाचे पीठ तयार केले आहे. तांदळाचे पीठ मोजून घेण्यासाठी कुठल्याही प्रकारचे एक भांडे घ्यावे. इथे मी एका वाटीच्या प्रमाणामध्ये पीठ मोजून घेणार आहे. या वाटीच्या प्रमाणामध्ये मी 4 वाट्या पीठ घेतले. अशा प्रकारे आपण 4 सपाट वाट्या पीठ घेतले आहे, तुम्ही पाहू शकता. पीठ हटून घेण्यासाठी इथे मी एक जाड बुडाचे पातेले घेतले. यामध्ये आपण पाणी मोजून घालणार आहोत. इथे आपण 4 सपाट वाट्या पीठ घेतले होते, त्याप्रमाणे आपल्याला 8 वाट्या पाणी घ्यायचे आहे. पिठाचे प्रमाण आणि पाण्याचे प्रमाण अगदी मोजून घेतले की आपली कुरडई अजिबात चुकणार नाही. अशा प्रकारे सर्व पाणी घातल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचे व पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली आहे. चला तर आता त्यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. इथे आपण मीडियम साईजचा पोहे खाण्याचा चमचा घेतला. हा चमचा भरून आपण पापडखार घेतला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी सपाट चमचा भरून आपण पापडखार घेतला आहे. पापडखार घातला की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्याच चमच्याच्या सहाय्याने आपण 2 सपाट चमचे मीठ घालणार आहोत. कुठल्याही प्रकारचे वाळवणाचे पदार्थ बनवताना मीठ जरा बेताचेच घालायचे, नाहीतर हे पदार्थ वाळल्यानंतर खारट होऊ शकतात. यामध्ये मी 1.5 चमचा पांढरे तीळ घातले. कुरडई घालण्याची जाळी माझ्याकडे जाडसर आहे, त्यामुळे यामध्ये मी तीळ घातले. तुमच्याकडे जर बारीक जाळी असेल तर यामध्ये तीळ घालू नका, नाहीतर तुमची कुरडई एकसारखी पडणार नाही. सर्व साहित्य घातल्यानंतर त्यावर 5 मिनिटे झाकण ठेवायचे व पाणी उकळून घ्यायचे. पाण्याला अशा प्रकारे छान उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये तांदळाचे पीठ घालायचे. तांदळाचे पीठ घातल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने किंवा लाटण्याने अशा प्रकारे हे पीठ हटवून घ्यायचे. तांदळाचे पीठ घातल्यानंतर हात न थांबवता अगदी एकसारखे हे पीठ हटवून घ्यायचे. अशा प्रकारे हे पीठ हटवून घेतल्यानंतर अगदी एकच मिनिट हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पीठ हटवून घेतल्यानंतर त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही. पीठ हटवून घेताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पीठ आपले अगदी व्यवस्थित हटून झाले आहे, कुठेही गाठी दिसत नाही. पीठ गरम असल्यामुळे अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने हे पीठ काढून घ्यायचे. पीठ छान एकसारखे करून घ्यायचे व त्यावर झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि अगदी 1 मिनिट त्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे. 1 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या पिठाला छान वाफ आली आहे. अशा प्रकारे सर्व पीठ पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. हे पीठ आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. असे हे गरम गरम पीठ परातीमध्ये काढून घ्यायचे. असे हे कुरडईचे पीठ बनवताना आपण कुठेही एकही थेंब तेलाचा वापर केला नाही. तुम्ही पाहू शकता आपले भांडे अगदी कोरडे आहे, कुठेही आपले पीठ वाया गेले नाही. अशा प्रकारे पीठ परातीमध्ये काढल्यानंतर एका स्मॅशरच्या मदतीने हे पीठ आपल्याला व्यवस्थित एकसारखे करून घ्यायचे आहे. 4 वाट्या पिठासाठी आपण इथे 8 वाट्या पाणी घेतले आहे. अगदी योग्य प्रमाणात आपले पीठ तयार झाले आहे. कुठेही पीठ आपले पातळही झाले नाही आणि घट्टही झाले नाही. अशा प्रकारे स्मॅशरच्या मदतीने आपण सर्व पीठ एकजीव करून घेतले, तुम्ही पाहू शकता. असे हे तयार झालेले पीठ आपण 20 मिनिटे वाफवून घेणार आहोत. यासाठी एक कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा. स्टीमरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित अंथरून घ्यायचा. त्यामध्ये तयार केलेले पीठ घालायचे. सर्व पीठ घातल्यानंतर चारही बाजूने कपड्याने हे पीठ झाकून टाकायचे. सर्व बाजूने व्यवस्थित एकसारखे दाबून घ्यायचे. तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर तुम्ही चाळणीवर हे पीठ वाफवून घेऊ शकता. इथे आपण स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवले आहे. त्यावर हे भांडे ठेवायचे व त्यावर झाकण ठेवायचे. अशा प्रकारे 20 मिनिटे मीडियम गॅसवर आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचे आहे. 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या पिठाला अगदी छान वाफ आली आहे. पिठाला छान वाफ आली की गॅस बंद करायचा व हे पीठ खाली काढून घ्यायचे. पीठ गरम गरम असतानाच यावरील कपडा काढून घ्यायचा. असे हे पीठ अगदी 2 ते 3 मिनिटे नॉर्मल होऊ द्यायचे. एका जाडसर कॅरीबॅगमध्ये घालून हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर कॅरीबॅग नसेल तर याच कपड्याच्या सहाय्याने हे पीठ तुम्ही एकजीव करून घेऊ शकता.
तुम्ही पाहू शकता आपला कपडा अगदी जशाचा तसा आहे, अजिबात त्याला पीठ चिटकले नाही, म्हणजे आपले थोडेही पीठ वाया गेले नाही. हे सर्व पीठ आपण एका कॅरीबॅगमध्ये घातले. सर्व पीठ कॅरीबॅगमध्ये घातल्यानंतर अशा प्रकारे हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. लाटण्याच्या सहाय्याने सुद्धा आपण हे पीठ एकजीव करून घेऊ शकतो. पीठ गरम असल्यामुळे अशा प्रकारे एखादा कपडा हातात घेऊन हे पीठ तुम्ही मळून घेऊ शकता. अशा प्रकारे पीठ एकजीव केल्यानंतर ज्या काही पिठामध्ये गाठी राहतात त्या फुटून जातात व अगदी प्लेन आणि मऊसर असे आपले पीठ तयार होते. चला तर मंडळी, कुरडई घालण्यासाठी आपले पीठ तयार झाले आहे. पीठ गरम असल्यामुळे हे पीठ आपल्याला चमच्याच्या सहाय्याने सोऱ्यामध्ये भरून घ्यायचे आहे. अगदी दाबून दाबून हे पीठ आपल्याला भरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पीठ दाबून भरले की कुरडई घालत असताना आपली कुरडई अजिबात तुटत नाही, अगदी एकसारखी आपली कुरडई तयार होते. पीठ गरम असल्यामुळे आपला सोऱ्या गरम झाला आहे. अशा प्रकारे एखादा रुमाल सोऱ्याला गुंडाळून घ्यायचा व सोऱ्या हातामध्ये घ्यायचा. अशा प्रकारे सोऱ्या गोल गोल फिरवून ही कुरडई आपल्याला घालायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली कुरडई अजिबात तुटत नाही, अगदी एकसारखी आपली कुरडई तयार झाली आहे. अशाच प्रकारे सर्व कुरडई अगदी पीठ गरम आहे तोपर्यंत भरभर घालून घ्यायच्या. अशा प्रकारे या तांदळाच्या कुरडया कडक उन्हामध्ये कडक वाळवल्या की वर्षभर सहज टिकतात. तुम्ही पाहू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया आपल्या तयार झाल्या आहे. अशा प्रकारे अर्धा किलो पिठापासून आपल्या एवढ्या कुरडया तयार झालेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. मंडळी, अर्धा किलो पिठामध्ये जवळजवळ आपल्या 45 कुरडया तयार झालेल्या आहे. आपल्या सर्व कुरडया अगदी अखंड निघाल्या, अजिबात कुरडयांचा भुगा झाला नाही. तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखी आपली कुरडई तयार झाली आहे. अर्धा किलो पिठामध्ये फक्त एवढा कुरड्यांचा भुगा झाला आहे. चला तर कुरडई तयार आहे, तळून पाहूया. कुरडई तळण्यासाठी कढईमध्ये थोडे तेल गरम केले. अशा प्रकारे तेलामध्ये कुरडई तळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपली अगदी छोटीशी कुरडई होती, त्यामध्ये अगदी चारपट फुलणारी कुरडई तयार झाली आहे. रेशनच्या तांदळाच्या पिठापासून अगदी पांढरी शुभ्र अशी कुरडई तयार झाली आहे. खायला अगदी चविष्ट आणि चारपट फुलणारी अशी ही कुरडई तुम्हीही सर्वांनी एकदा नक्की बनवा. मंडळी, जेव्हा तुम्हाला गव्हाची कुरडई बनवायला वेळ नसेल त्यावेळेला अशी ही झटपट कुरडई तुम्ही नक्की बनवू शकता. अगदी 2 दिवसात अशी ही आपली कुरडई तयार होते.
अगदी आपण 6 कुरडया तळल्या आणि त्यामध्ये आपले ताट पूर्ण भरले आहे. अशा प्रकारे आपली कुरडई खूप छान फुलली आहे. अशी ही कुरकुरीत आणि खुसखुशीत कुरडई खायला खूपच सुंदर लागते. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.